नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता एक दोन दिवसमध्ये आपले व्हिडिओ जे आले आले नाही, तर त्यामुळे मी आज तुमच्यासाठी खास बुट्ट्यांचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बघा, अतिशय सुंदर आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये मी तुम्हाला बघा, आपला बॅक पार्ट असतो, ठीक आहे. आपण बॅक पार्टला गळ्याला डिझाईन बनवतो, तर आपल्याला हे समजत नाही की कुठे बुट्टी टाकायची, ठीक आहे. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की आपल्याला कळत नाही बॅक पार्टला कुठे नेमकं आपल्याला कुठे बुट्टी टाकायची आहे. तर त्याच्यामुळे मी आज तुम्हाला कुठे कुठे बुट्टी टाकायची आहे हे शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कुणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलवरती बघा बेसिक क्लास आहे आरीवर्कचे, ज्यांनी कुणी केलेले नसेल, ज्यांनी कुणी ते व्हिडिओ बघितले नसतील तर बेसिक क्लासचे व्हिडिओ बघा. त्यानंतर ऍडव्हान्स क्लास चालू आहे, याचेही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, त्याच्या सेपरेट प्लेलिस्ट देखील आहे. ज्यांनी कुणी बघितल्या नसतील त्यांनी नक्की जाऊन चेक करून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा, जसं आपला बॅक पार्ट असतो तसा इथे आखून घेतलेला आहे. परफेक्ट तसाच नाही आखला, परंतु थोडंफार इकडे तिकडे झालं आहे का आपला हा काय परफेक्ट असा ब्लाऊज नाही आहे, फक्त मी इथे आखून घेतला बॅक पार्ट जसा असतो तसा, ठीक आहे. तर आणि इथे बघा आपला टक्स असतो, ठीक आहे. अशा प्रकारे इथे टक्स पण असतो, 1 इंच आपण टक्स दाबत असतो अशा पद्धतीने, ठीक आहे. त्याचं पण आपण जेव्हा वर्क करायला घेतो ना, त्याचं पण इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा, मी तुम्हाला एक डिझाईन पण शिकवलेली आहे. आपला बेसिक क्लास झाल्यानंतर त्यामध्ये मी डिझाईन कशी बनवायची बेसिक झाल्यानंतर ते पण शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्याच ताईंनी खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन बनवलेल्या आहे आणि मला व्हॉट्सअपवरती शेअर देखील केलेल्या आहे. खूप सुंदर सुंदर आणि फिनिशिंगसुद्धा इतकं सुंदर आलेलं आहे त्यांच्या ब्लाऊजचं, खूप सुंदर असं. आणि त्यांनी बाहेरनं देखील ऑर्डर घेतलेले आहे, बऱ्याच ताईंनी बाहेरनं देखील ऑर्डर घेतलेलं आहे. फक्त आपले हे जे यूट्यूबवरती हे जे बेसिक आणि ॲडव्हान्सचे व्हिडिओ आहेत याचीच प्रॅक्टिस करून त्यांनी स्वतःचे ब्लाऊज बनवले आणि त्याचबरोबर दुसऱ्यांचेही ब्लाऊज बनवायला घेतलेले आहेत, ठीक आहे. तर तुम्हालाही असाच तुम्हाला देखील तुम्ही स्वतःचे तर नक्कीच बनवू शकता. तुम्हाला जर बाहेरचे घ्यायचे असेल तर तुम्ही बाहेरचे देखील ब्लाऊज करायला घेऊ शकता. जेव्हा तुमचं फिनिशिंग येईल ना तेव्हा तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता. तर चला मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथे मी मोती घेतलेले आहे, कारण मी सिंगल मोत्याचीच तुम्हाला आज बुट्टी दाखवणार आहे, कारण आपला हा जो भाग आहे ना हा छोटा आहे त्याच्यामुळे. तर बुट्ट्यांचे खूप प्रकार दाखवलेले आहे, जसं की मी आज तुम्हाला सिंगल मोत्याची बुट्टी दाखवणार आहे. तसंच तुम्ही ज्या वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला बुट्ट्या बनवायच्या ना तर तसे तुम्ही बनवायच्या आहेत. तर बघा, मोती घेतलेत मी इथे आणि हा जो आपला शिलाई मशीनचा थ्रेड आहे ना तो घेतलेला आहे. तर कुठे टाकायचं अगोदर आपण मार्किंग करून घेऊया. आता हा आपला पाठीच्या भागातनं हा भाग जो आहे तो कट होतो, ठीक आहे, आणि हा पण आपला कट होऊन जातो, ठीक आहे. हे दोन भाग आपले बॅक पार्टमधून कट होऊन जातात. त्यानंतर बघा राहतो इथे पण वरती आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जात असतं, ठीक आहे. इथपर्यंत कळालं. त्यानंतर बघा आता हे राहिलेला जो भाग आहे ना तिथेच आपल्याला बुट्टी टाकून घ्यायची. तर बघा इथे एक बुट्टी टाकायची, सेम अंतर घ्यायचं स्केलने, इकडनं एक बुट्टी टाकायची. त्यानंतर परत थोडंसं व्यवस्थित अंतर घ्यायचं सारखं, दोन्हीही याच्यामध्ये पण सारखं अंतर यायला हवं, ठीक आहे, आणि आडवं पण सारखं अंतर यायला हवं. हे झालं चार बुट्ट्या. त्यानंतर बघा इथे परत एक इथे बुट्टी घेतली. आता यांच्यातलं पण सारखं, आता मी अंदाजे घेत आहे त्याच्यामुळे शक्यतो खालीवर होऊ शकतं. आणि त्यानंतर बघा याच्याच लेवलमध्ये इकडनं एक बुट्टी घेतली. बघा एक स्केल ठेवली की सरळ आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर बघा याच्या खाली इथे एक बुट्टी घेतली, याच्या खाली इथे एक बुट्टी घेतली. बघा आता इथे टक्स आलेला आहे, परंतु काय झालं आहे मी हाताने मार्किंग केलं आहे त्याच्यामुळे असं झालेलं आहे, ठीक आहे. बरोबर हे असं एका खाली एक येतात, ठीक आहे. इथे एक येईल, त्यानंतर बघा इथे एक येईल, हे बघा इथे एक येईल, आणि आता या दोन्हींच्या मध्ये इथे एक घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्या ह्या बरोबर या ज्या बुट्ट्या आहेत ना ह्या अशा घ्यायच्या आहेत आपल्याला, ठीक आहे. तर आता मी मार्किंग तर तुम्हाला सांगितलं आहे, करूनही दाखवते थोडक्यामध्ये, ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि बघा आपलं जे ब्लाऊज डिझाईन झाले ना त्याच्यामध्ये मी सिंगल मोत्याचीच बुट्टी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा प्रकारे बुट्टी घ्यायची आहे, परंतु बऱ्याच ताई ज्या आहे ना त्या नवीन जॉईन झालेल्या आहे, त्याच्यामुळे मी हे असं थोडंसं छोटंसं बॅकनेक बनवून तुम्हाला हे दाखवत आहे. आता बघा इथे हे बघा अशी चेन टाकून मी याच्यामध्ये मोती अडकून घेतला आहे. आणि आता हा आपल्याला इथे गाठ द्यायची असेल तर गाठ देऊ शकता, नसेल द्यायची तर या मोत्यामध्ये हा धागा अडकून घ्यायचा आणि बघा खालनं ओढून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी ही बुट्टी दिसते. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बुट्टी बनवण्यापेक्षा ना ह्या सिंगल मोत्याची बुट्टी जी आहे ना ती खूप सुंदर दिसते. हे बघ अशा प्रकारे. आणि हा जो शिल्लक राहिलेला धागा आहे ना हा असं त्याच्यामध्ये अडकून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला.
अशा पद्धतीने. आता ही सरळच लाईन मी खाली घेतली. हे बघा आता ही झाली की लाईन. त्यानंतर बघा इकडनं आता इथे तसाच धागा पुढे घ्यायचा आपल्याला आणि इकडनं धागा वरती काढून घ्यायचा आहे. बघा ठीक आहे, हे कळालं असेल तुम्हाला आता सगळ्यांनाच. बघा अशा पद्धतीने. आणि गाठ द्यायची असेल तर गाठ पण देऊ शकता, नसेल द्यायची तर ही खूप सोपी पद्धत आहे, कारण गाठ द्यायला ना आपल्याला खूप असं बारीक बघावं लागतं गाठ बसवताना, त्याच्यामुळे अशा प्रकारे जर केलं तर खूप सुंदर आणि धागा पण खूप पॅक होतो व्यवस्थित. त्याच्यामुळे ही पद्धत नक्की वापरू शकता बुट्टी देण्यासाठी. इतर वेळेस तर तुम्हाला जेव्हा आपण डिझाईन वगैरे बनवतो तेव्हा गाठच द्यायची असते. जर मोत्याचं वगैरे डिझाईन असेल तर तिथे तुम्ही अशाच प्रकारे मोत्यांमध्ये शेवटचा जो मोती असतो ना त्याच्यामध्ये हा धागा अशा प्रकारे अडकून द्यायचा जेव्हा डिझाईन बनवतो ना तेव्हा. ठीक आहे, तर बघा खूप सुंदर असे हे एका लाईनीमध्ये दिसतात. ठीक आहे, हे कळालं तुम्हाला आता सगळ्यांना कशा प्रकारे आपल्याला आपला जो बॅकनेक असतो त्याच्यावरती कशा पद्धतीने बुट्टी टाकायची आहे. इथे मी अगदी सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर इथे कशा प्रकारे पेनाने पण मार्किंग करून दाखवलं, त्याच प्रकारे मोत्याने सुद्धा बुट्टी मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेली आहे. ठीक आहे, आता ह्या बनवून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे सर्व बुट्ट्या ज्या आहे ना ते टाकून दाखवलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज बॅकनेकवरती अशा प्रकारे बुट्टी टाकायची आहे. त्याचबरोबर समोर आता आपला जेवढा भाग असतो डिझाईनचा तेवढ्या भागातही कशा प्रकारे बुट्टी टाकायची आहे ते पण मी तुम्हाला जेव्हा ब्लाऊज डिझाईन दाखवलेला आहे ना त्या व्हिडिओमध्ये तेही आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अति सविस्तर समजावून सांगितलेलं आहे. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आपल्या चॅनलवरती मिळतात. तर नवीन असाल तर या अगोदरचेही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कसा क्लास आहे ते तुम्हाला समजेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुमच्या मोबाईलवरती लगेच तुम्हाला मिळेल की मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे, पाठवलेला आहे, अपलोड केलेला आहे. ठीक आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, म्हणजे याने मला मोटिवेशन मिळतं, मी अजून छान छान सुंदर सुंदर असे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. ठीक आहे, चला तर मग परत भेटूया आपल्या पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.